गप्पा मस्ती अँड Podcast With Bhargavi चिरमुलेच्या आजच्या भागात आता आपण वेगळ्या विषयावर बोलणार आहोत आनंद सरांशी परत एकदा. सर, आता आपण जितके घरात राहतो तितकेच जास्त आपण आपल्या गाडीत असतो, तर गाडीचं असं काही वास्तू असतं का?
हो, बरोबर आहे. होय. आता बघ, गाडीच्या मुळामध्ये गाडी ही सगळीकडे फिरत असते, त्यामुळं आपण जे घर बांधतो ते एकतर एका जागी असतं, त्यामुळे त्याला दिशा असते.
बरोबर. हं.
पण एखादं घर पूर्वेला तुम्ही दरवाजातनं बाहेर पडताय तर ते झालं पूर्वाभिमुख, दरवाजात उभा राहून तुम्ही पश्चिमेला बाहेर पडताय तर ते झालं पश्चिमाभिमुख.
हं.
घर हे अचल आहे, पण गाडी मात्र चल आहे, त्यामुळे गाडी सगळीकडे फिरत राहते.
हं. हं.
मग हा जो तू म्हणते ना वास्तुशास्त्राचा आणि गाडीचा नियम, हा पार्किंगच्या बाबतीत लागू पडतो.
बरं.
म्हणजे तुम्ही एखादं पार्किंग घेतल्यानंतर त्या गाडीचं पार्किंग तुम्ही दक्षिणेकडे तोंड करून करत असाल तर ते आमच्या दृष्टीने, शास्त्राच्या दृष्टीने अयोग्य आहे. कारण जेवढं तुम्ही दक्षिणेकडे पाहता तेवढं ते क्षीणत्व निर्माण होतं. त्यामुळं पार्किंग असेल आणि जर दक्षिणाभिमुख असेल तर उलटी म्हणजे उत्तरेकडे तोंड करून गाडी लावावी. अर्थात ज्यावेळेस वास्तुशास्त्र अस्तित्वात आलं त्यावेळेस या गाड्या नव्हत्या, पण रथ होती.
हं. हं.
म्हणजे आपण त्याला अग्निरथ म्हणायचो किंवा घोड्यांचा रथ असेल तर त्याला वायुरथ म्हणायचो. त्यामुळेच वास्तुशास्त्रामध्ये या रथांची रचना ही सांगितली की एकतर ते आग्नेय दिशेला असावेत किंवा वायव्य दिशेला असावेत, आणि शक्यतो त्यांची तोंड पार्किंग म्हणजे तुम्ही घोडे बांधताय किंवा तुम्ही घोडागाडी किंवा जे काही गाडी लावताय ते पूर्व किंवा पश्चिमेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून असावी, दक्षिणेकडे तोंड करून नसावी. हा झाला पार्किंगचा नियम.
हं.
पण ज्यावेळेस आपण गाडीतनं बाहेर निघतो त्यावेळेस बघतो की रोज आपण पुणे मुंबई प्रवास करतो किंवा भरपूर म्हणजे लाख लाख किलोमीटर प्रवास वर्षभरामध्ये माणसाचा होतो, आणि हे चालतं बोलतं घरच आहे. म्हणजे तू बघ, एखादी गाडी एखाद्या माणसाने घेतली तर आपण विचारतो काय हो ही एवढी सुंदर गाडी केवढ्याची, तर तो म्हणतो दीड कोटी दोन कोटी. मग आपण सहज म्हणतो अरे बापरे याच्यात तर थ्री बी एच के घर येईल.
करेक्ट.
थोडक्यात काय तर हे चालतं बोलतं घर आहे. आपल्या घरामध्ये ॲक्सिडेंट होईल का? नाही होणार क्वचित, म्हणजे तुम्ही घसरून पडला वगैरे तर. पण या चालत्या बोलत्या घराचा मात्र अपघात होऊ शकतो.
हं.
मग त्या घराला या घराला कंट्रोल जमीन करते, पंचमहाभूत करतात, पण त्या घराला म्हणजे गाडीला कंट्रोल आपण करतो. मग आपला मूड फ्रेश असणं गरजेचं आहे, गाडी चालवताना आपलं डोकं शांत असणं गरजेचं आहे, गाडीमध्ये व्यसन न करता गाडी चालवणं गरजेचं आहे, आणि गाडीमध्ये अशा प्रकारची ऊर्जा असावी की ज्याच्यामुळं तशा प्रकारे आपली मती भ्रम होणार नाही. त्यामुळं गाडीचं सुद्धा निश्चित वास्तुशास्त्र आहे आणि पूर्वापार आहे ते. आता जरी इंजिनच्या गाड्या असल्या तरी पूर्वी घोडा, हत्ती, अंबारी या गोष्टी असायच्या, त्यामुळे निश्चितच याला नियम आहे.
पण मग आता बरेच जण गाडीत गणपती लावतात, काहींच्या गाडीत असं तो लटक हनुमान असतो, असं वरती तो लटकत असतो, किंवा कोणी काही स्वामींचा फोटो लावतात किंवा काय, तर हे कितपत योग्य आहे?
हां, बरोबर आहे, बरोबर आहे, लावतं,
कारण आपण त्याची पूजा तर नक्कीच करत नाही.
बरोबर आहे. आता हे ना खरं तर श्रद्धेय गोष्ट आहे की एखादी गोष्ट मला माझ्या जीवनात प्राप्त झाली आहे.
हं.
समजा मला वाटतं की माझे आईवडील श्रद्धेय आहे, तर मी कदाचित आईवडिलांचा फोटो लावतो, मग तो पितरांचा झाला.
हं.
वायू म्हणून असं हनुमान उडताना लावतात लोक, तर ते वायुपुत्र किंवा वायुरथ हे म्हणून पण लावला जातो. पण वास्तविक गाडीमध्ये आपल्या घरातलीच लोक बसत असतील तर तो काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही कोणत्याही देवता लावू शकता. परंतु जर का पब्लिक सर्व्हिस गाडी असेल तर मग शिवता शिवती होतात, कोणी मांस मटण खाऊन आलेलं आहे, कोणी दारू पिऊन आलेलं आहे, कोणी अपवित्र शरीराने आलंय, तर त्या देवतांची तेवढी पवित्रता राहत नाही. खरं तर गाडीमध्ये देवता लावूच नाहीत असा नियम. मुळामध्ये गाडीचा जो ड्रायव्हर असतो, चालक असतो, त्यालाच गणपती स्वरूप पाहिलं गेलेलं आहे. पण तरीही आपण जर श्रद्धे असू की या विग्रहामुळं, या देवतेमुळं माझं कल्याण झालंय, तर घरगुती खाजगी गाड्यांमध्ये आपण गणपती लावा. का गणपती लावा? कारण निर्विघ्नम कुरुमे देव म्हणतो आपण त्याला.
हम्म.
त्यामुळे विघ्नांचा विनाश करण्यासाठी गणपतीची जरूर मूर्ती प्रतिमा असावी. काही लोक एवढ्याले गणपती बसवतात, चालणार नाही. अंगठ्यापेक्षा उंच नको. आता बऱ्याचदा काय होतं भार्गवी, हे ऊन आलं ना की ते उन्हात अक्षरशः तळपतात.
हो.
मला सांगा, एवढ्या उन्हात तुम्ही बसू शकता का? तर मग तुमच्या श्रद्धेय देवता अशा का उन्हात? मग त्याच्यावरती एखादं छोटंसं टॉवेल टाकावा किंवा त्याला एखादी छत्री बसवावी, जेणेकरून ऊन आणि त्याची विटंबना होणार नाही.
हम्म.
पण गणपती बसू शकता. याचबरोबर तुम्ही तुमच्या देवता, आता मी समजा साईबाबांना मानतो, तर मला असं वाटतं की माझ्या जीवनात जे काही घडलंय ते सगळं सद्गुरू साईनाथांमुळं घडलंय, मग मी साईबाबांची प्रतिमा लावतो. त्यामुळे लावू शकता, हा श्रद्धेचा भाग आहे. पण भार्गवी, बरीच मंडळी उदबत्त्या दाखवतात, गाडीत लावतात, तर हे मात्र अयोग्य आहे. हल्ली सी एन जी असेल, गॅसच्या गाड्या असतील तर ते केवढं घातक आहे.
बरोबर.
त्यामुळे तुमच्या गाडीमध्ये सुगंध हवा तर हल्ली बिना काही उदबत्ती पेटवता सुगंधाचे ते आयटम्स मिळतात जे तुम्ही लावू शकता.
हो, कापूर साधा ठेवू शकतो आपण.
ते सुद्धा गरज नाही, तो ज्वलनशील आहे. तुम्ही नॉर्मल स्प्रे जे असतात ते सुद्धा मारू शकता, पण जे अल्कोहोल विरहित आहेत असे स्प्रे मिळतात.
अच्छा.
गाडींसाठी सुगंध मिळतात, गाडींसाठी कापडावरती तुम्ही सुगंध टाकून तो सुद्धा टांगून ठेवू शकता. गाडी तुमची स्वच्छ असणं गरजेचं आहे. गाडीमध्ये तुमच्या पा बाटल्या पाण्या पाण्याने भरलेल्या गरजेच्या आहेत. आता प्लॅस्टिकच्या बाटल्या शक्यतो वापरू नयेत, आता काय त्या पटकन मिळतात आपण घेतो, पण स्टीलच्या प्रॉपर बाटल्या ज्याच्यामध्ये थंड पाणी थंड राहतं अशा प्रकारच्या बाटल्या जरूर असाव्यात. आपल्या गाडीमध्ये सगळं असावं, म्हणजे अगदी डोकं दुखण्याच्या गोळीपासून उलटीच्या गोळीपर्यंत सगळं असावं. आपण काय करतो माहिती आहे, ज्यावेळेस आपण बाहेर गाडीत जायचं तेव्हाच बाहेर काढतो. त्या गाडीकडे महिना महिना पंधरा पंधरा दिवस बघितलं जात नाही, आठवडाभर बघितलं जात नाही, गाडीचं रेग्युलर चेकअप करत नाही. ह्या सगळ्या देवी देवता लावण्यापेक्षाही माझं एक स्पष्ट मत आहे की तुम्ही तुमच्या गाड्यांचा मेंटेनन्स हा वेळच्या वेळेस करणं गरजेचं. आपण स्वतःला लाली पावडर लावून बाहेर पडतो, दहा पंधरा ड्रेस घेऊन बाहेर पडतो, पण गाडी मात्र उन्हात असते, गाडीची काळजी घेतली जात नाही, तिची सीटं तापतात.
बऱ्याचदा पाणी पिऊन आपण तिथंच ठेवतो, मग ब्रेक लागताना नेमकी ती बाटली तिथे येते आणि अपघात होतात. बऱ्याचदा आपण पिण्याची बाटली तशीच ठेवतो, त्यात समोरून ती किरणं येतात, त्या पाण्याच्या बाटलीवर पडतात, ती एखाद्या भिंगाचं काम करते आणि आग लागते. ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी जर आपण आपल्या गाडीच्या बाबतीत जपल्या तर अपघातही होणार नाहीत. आणि प्रिकॉशन घेतलं तर गाडी हा एक प्रकारचा जीन आहे असं मला वाटतं.
नक्कीच.
म्हणजे हुक्म मेरे आका, कुठं नेऊन सोडू का कुठं नेऊन सोडू, तुम्हाला तो जीन तुमच्या ताब्यात ठेवणं गरजेचं आहे.
हं.
आणि ह्या ज्या वस्तू असतात देवी देवता, ह्या श्रद्धेसाठी जरूर लावाव्यात, पण ह्या गोष्टींची काळजी घेऊन, नाहीतर ही काळजी घ्यायची नाही आणि दहा देव तुम्ही लावले तर देव पहिल्यांदा तुम्हाला जोड्याने मारेल म्हणेल तू आधी हे नीट केलं नाही मला ठेवते.
नक्की. करेक्ट.
त्यामुळे देवतांच्या विग्रहांमधूनच आपल्याला काय कळतं, गणपतीकडनं काय कळतं की बाबा बारीक नजर ठेवा, त्याची सोंड मोठी आहे म्हणजे प्रत्येक गोष्ट पारखून घ्या, कान उघडे ठेवा, कानात नका लावते गाडी चालवताना ते भोपू काय लावतात. त्याच्यानंतर त्याचं पोट मोठं आहे म्हणजे रस्त्याने जाताना काय रे कळत नाही का, काय रे हे शिव्या देऊ नका, अपराध चुकून झाला असेल तर पोटात घ्या म्हणून गणपतीचं पोट. म्हणजे ह्या देवता तुम्हाला शिकवतायत कसं वागायचं. नुसती देवदेवता ठेवून तो गणपती ठेवून आचरण जर गणपतीसारखं नसेल तर काय उपयोग.
काहीच उपयोग नाही.
तर आचरण आणि विग्रह आणि तुमची प्रवृत्ती, कशाला जीवनात अपघात होतील.
नक्कीच.